नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत हो। दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचा फेसबुक पेज हेलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सोलापूर बाजार क्विंटल लाल कांद्याची झाली चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार शंभर रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव दोनशे रुपये मिळाला मंडळी हे होते सोलापूर बाजार समितीमधील अच्छा ताजा कांदा बाजार भाव आता पाहूयात कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये चार हजार ऐंशी क्विंटल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सातशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार दोनशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे रुपये मिळाला असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला सबस्क्राईब करा